महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सुधागड, रायगड. कोयत्याने प्रेमिकेला छाटल्यानंतर प्रियकराने स्वतःला संपवले. कोकणातील प्रेम कहाणीचा भीषण अंत. प्रेम प्रकरणातून एका व्यक्तीने आपल्या प्रेयसीची हत्या केली. त्यानंतर त्याने स्वतः गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील परे येथील डॉक्टर कल्पेश ओसवाल यांच्या राजेश पॉलिटेक्निक अँड नर्सिंग होम येथे ही घटना घडली आहे. या घटनेत आरोपी मयत प्रियकर शेखर संतोष दुधाने, वय वर्षे 26, राहणार दुधानेवाडी, तालुका सुधागड, जिल्हा रायगड याने याची प्रेयसी पौर्णिमा अनंता देसाई, वय वर्ष 22, राहणार देसाईपाडा, पोस्ट ऑफिस दहीगाव, तालुका सुधागड, जिल्हा रायगड हिच्यावर धारदार कोयत्याने सपासप वार करून तिची निर्घृण हत्या केली आणि त्यानंतर गळफास घेत आपल्या आयुष्याचीही अखेर केली. याबाबतची फिर्याद पाली पोलीस ठाण्यात मयत पौर्णिमा देसाईचा भाऊ अनिकेत अनंता देसाई यांनी दिली आहे. या घटनेने सुधागड तालुका हादरून गेला आहे. प्रियकर शेखर संतोष दुधाने याने अत्यंत निर्घृणपणे आपल्या प्रेयसीचा खून केला. त्याने कोयत्याने प्रेयसीच्या मानेपासून संपूर्ण अंगावर सपासप वार केले. यामध्ये तरुणीचा जागीच मृत्यू झाला. पोलीस घटनास्थळी येईपर्यंत तरुणीचा मृतदेह रस्त्याच्या थारोळ्यात पडलेला होता. यानंतर तरुणानेही दवाखान्यात असलेल्या चादरीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर पोलिसांनी तरुण आणि तरुणी या दोघांचे मृतदेह ताब्यात घेतले आहेत. प्रेम प्रकरणाच्या वादातून शेखर संतोष दुधाने, राहणार दुधानेवाडी, तालुका सुधागड याने परी येथील राजेंद्र पॉलिटेक्निक नर्सिंग होम दवाखाना येथे काम करत असलेली आपली प्रेयसी पौर्णिमा अनंत देसाई, राहणार देसाईपाडा, तालुका सुधागड हिची हत्या करून तेथेच स्वतःला गळफास घेऊन संपवले आहे. ही घटना समजताच जांभूळपाडा पाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. तसेच मंगळवार 13 मे रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास पाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.